3 वर्षांपूर्वी शिवसेनेत फूट पडली. पक्षातले सर्वाधिक आमदार खासदार आपल्यासोबत असल्यानं एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावर दावा केला. 2023मध्ये निवडणूक आयोगानं शिंदेंचा हा दावा मान्य केला आणि एकनाथ शिंदेंना शिवसेना हे पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह देण्यात आलं. निवडणूक आयोगाच्या या निकालाला आव्हान देण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. या प्रकरणात गेल्या 2 वर्षांपासून फक्त तारखा पडत होत्या. म्हणूनच ठाकरेंच्या शिवसेनेनं धनुष्यबाण चिन्हासाठी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. चिन्हाबाबतच्या याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्या अशी मागणी बुधवारी ठाकरेंच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात केली. यावेळी सुनावणीची इतकी घाई का असा सवाल कोर्टाकडून करण्यात आला. त्यावर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी ही सुनावणी लवकरात लवकर घेणं आवश्यक असल्याचं ठाकरेंच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं. या प्रकरणी आता 16 जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. पण यामुळे आता पुन्हा एकदा एक मुद्दा चर्चेत आलाय, तो म्हणजे उद्धव ठाकरेंना महापालिका निवडणुकांसाठी धनुष्यबाण चिन्हाची घाई का लागली आहे? ठाकरेंनी आपल्याला मिळालेलं मशाल हे चिन्ह राज्यभरात पोहोचवलं. या चिन्हावर त्यांच्या पक्षानं लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी आपण तयार आहोत असा विश्वास उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. पण मग आता उद्धव ठाकरेंनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोर्टात पुन्हा एकदा धाव का घेतली आहे? धनुष्यबाण चिन्ह ठाकरेंना महत्त्वाचं का वाटतंय? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी ठाकरे गटानं चिन्हासाठी सुप्रीम कोर्टात नव्यानं केलेली याचिका काय आहे ते बघूयात. 17 फेब्रुवारी 2023ला निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदेंच्या पक्षाला शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे शिवसेनेचं चिन्ह दिलं होतं. पण त्याविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून सुनील प्रभू आणि सुभाष देसाई यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली. गेल्या 2 वर्षांपासून या प्रकरणी कोर्टात सुनावणी सुरू आहे. प्रत्येक सुनावणीला तारीख पे तारीख मिळत असल्यानं आता उद्धव ठाकरेंच्या वकिलांकडून पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात याबाबत युक्तिवाद करण्यात आलाय. सध्या सुप्रीम कोर्टाला सुट्ट्या आहेत, पण तरीही सुट्टीकालीन बेंचसमोर ठाकरेंच्या याचिकेवर सुनावणी झाली. गेल्या 2 वर्षांपासून प्रलंबित असलेलं हे प्रकरण तातडीनं सुनावणीसाठी घेण्यात यावं अशी मागणी ठाकरेंचे वकील देवदत्त कामत यांनी कोर्टात केली. यावेळी त्यांच्याकडून आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा दाखला देण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता आहे, त्यामुळं त्याआधी या प्रकरणात सुनावणी घेण्यात यावी असं कामत यांनी कोर्टात सांगितलं. त्यावर निवडणुकांच्या तारखा बदलणं हे आम्हाला शक्य नाही असं कोर्टानं म्हटलं. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हासंदर्भातल्या वादात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाच्या धर्तीवर एकनाथ शिंदेंना आदेश दिला जावा, लोकांना त्यांचं चिन्ह निवडण्याचा हक्क आहे, त्यामुळं आम्हाला अंतरिम दिलासा देण्याची मागणी ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात केली आहे. दरम्यान या प्रकरणी काही दिवसांपूर्वी सुद्धा सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली.
तेव्हाही सुप्रीम कोर्टानं या प्रकरणी तातडीनं सुनावणी घेण्याची गरज नसल्याचं म्हटलं होतं. पण तरीही ठाकरेंच्या शिवसेनेकडून पुन्हा एकदा याचिका करण्यात आली. मुख्य म्हणजे 13 जुलैपर्यंत कोर्टाला उन्हाळी सुट्ट्या आहेत. तसंच या प्रकरणाची पुढची सुनावणी ही 16 जुलैला पूर्वनियोजित आहे. तरीही सुट्टीच्या कोर्टात ठाकरेंनी चिन्हासाठी तातडीच्या सुनावणीची मागणी करणं, त्यासाठी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा हवाला देणं, यावरून ठाकरेंना महापालिका निवडणुकांसाठी धनुष्यबाण चिन्हाची गरज आहे का अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. यावर ठाकरेंचे आमदार सुनील प्रभू यांनी माध्यमांशी बोलताना धनुष्यबाण हे चिन्ह आमचं आहे, ते आमच्याकडून चोरून नेलंय, त्यामुळं आम्हाला ते परत हवं असल्याचं सांगितलं. आता याबाबत सुप्रीम कोर्टात 16 जुलैला सुनावणी होणार आहे. पण मशाल हे चिन्ह घराघरात पोहोचवून ठाकरेंनी लोकसभेला 9 खासदार आणि विधानसभेला 20 आमदार निवडून आणले. आपण नवीन पक्ष आणि नवीन चिन्हासह जिंकून दाखवू असा निर्धार ठाकरे गटानं अनेकदा व्यक्त केलाय. मग आताच धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरेंना महत्त्वाचं काय, त्याची कारणं बघूयात. ठाकरेंसाठी धनुष्यबाण चिन्ह महत्त्वाचं आहे असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे शिवसेनेवरचा क्लेम न सोडणं. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर उद्धव ठाकरेंनी शिंदेंचा गट अधिकृत शिवसेना नाही, पक्ष आणि चिन्ह चोरून शिंदेंनी आपला पक्ष उभा केलाय, त्यांना कायदेशीर पातळीवर मान्यता मिळणार नाही असं ठाकरे गटाचं म्हणणं होतं. पण तरीही निवडणूक आयोगानं विधिमंडळ पक्ष म्हणून शिंदेंच्या शिवसेनेचं असलेलं संख्याबळ लक्षात घेऊन शिंदेंना पक्षाचं नाव आणि चिन्ह दिलं. या विरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेला गेल्या 2 वर्षांपासून फक्त तारखाच मिळत आहेत. काही ज्येष्ठ वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार आत्तापर्यंत अनेकदा हे प्रकरण चर्चेसाठी घेतलं जायचं, पण अंतिम लिस्टिंगमध्ये ते यायचं नाही. त्यामुळं सुप्रीम कोर्टाकडूनही ठाकरेंना ठोस निर्णय मिळत नाहीये. या दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेच्या निर्णयावेळी बॅलन्स निकाल दिला आणि ठाकरे आणि शिंदे दोघांच्याही आमदारांना पात्र ठरवलं. या काळात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी ठाकरेंना मशाल हे नवीन चिन्ह मिळालं. ते चिन्ह घरोघर पोहोचवण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरेंसह त्यांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. मशालीवरून महाराष्ट्र धर्माचं नरेटिव्ह सुद्धा मांडण्यात आलं. तसंच ठाकरेंच्या हातून पक्ष आणि चिन्ह गेल्यामुळं त्यांच्या बाजूनं सहानुभूतीचं वातावरणही निर्माण झालं. या सगळ्यात ठाकरेंकडून पक्ष आणि चिन्हासाठी सुरू असलेली लढाई मागे पडली का अशा चर्चा झाल्या. त्यामुळे ठाकरेंनी बाळासाहेबांनी उभ्या केलेल्या पक्षावरचा दावा सोडलाय का असाही मेसेज जाऊ लागला. यामुळंच शिंदेंची शिवसेना हाच अधिकृत पक्ष असल्याचं लोकांच्या मनात दृढ व्हायला सुरुवात झाल्याचं बोललं गेलं. हीच गोष्ट ठाकरेंना होऊ द्यायची नाहीये. काहीही झालं तरी शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह आपलंच आहे, त्यासाठी आपण कायम लढत राहणार. शिवसेनेवरचा आपला दावा आपण शेवटपर्यंत सोडणार नाही हे ठाकरेंना दाखवून द्यायचंय. म्हणूनच महापालिका निवडणुकांच्या आधी ठाकरे धनुष्यबाण चिन्हासाठी तातडीच्या सुनावणीची मागणी करत असल्याच्या चर्चा आहेत. ठाकरेंना महापालिकेसाठी धनुष्यबाण महत्त्वाचं आहे असं म्हणण्याचं कारण म्हणजे धनुष्यबाण म्हणजे शिवसेना ही झालेली ओळख.
बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा शिवसेना पक्षाची स्थापना केली तेव्हा त्यांनी राज्यभर दौरे करून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात शिवसेना रुजवली. शिवसेना म्हणजे धनुष्यबाण आणि धनुष्यबाण म्हणजे शिवसेना हे समीकरण गावागावातल्या लोकांच्या मनात कायम झालं. मुख्य म्हणजे शिवसेना हा पक्ष किंवा धनुष्यबाण हे फक्त चिन्ह नाहीये, तर ते बाळासाहेबांच्या विचारांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळंच आजही खेड्यापाड्यातल्या लोकांमध्ये धनुष्यबाण हीच शिवसेनेची ओळख सांगितली जाते. पण आता हे चिन्ह एकनाथ शिंदेंकडे आहे. बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांवर चालणारा आपला पक्ष आहे, त्यामुळं आपली शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असा प्रचार शिंदे आणि त्यांच्या नेत्यांकडून सातत्यानं होत असतो. आपण बाळासाहेबांच्या विचारांनी चालतो म्हणूनच आपल्याला धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं. लोकांनी याच चिन्हासमोरचं बटन दाबून विधानसभेला मोठं यश मिळवून दिलं असं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न शिंदेंकडून केला जातोय. हेच नरेटिव्ह जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गावाखेड्यातल्या लोकांपर्यंत पोहोचलं तर त्याचा परिणाम आगामी निवडणुकांमध्ये दिसून येऊ शकतो, याची उद्धव ठाकरेंना सुद्धा जाणीव आहे. जर निवडणुकांच्या आधी कोर्टात यावर सुनावणी झाली आणि कोर्टानं अंशतः जरी ठाकरेंना दिलासा दिला तरी ते ठाकरेंसाठी मोठं यश असेल. म्हणूनच ठाकरे गट चिन्हाबाबतच्या सुनावणीसाठी आग्रही असल्याचं म्हटलं जातंय. ठाकरेंना धनुष्यबाण गरजेचा वाटतोय असं म्हणण्याचं पुढचं कारण म्हणजे शिंदेंना रोखण्याची खेळी. मुंबईसह आगामी महापालिका आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे सगळी ताकद लावतायत. आत्तापर्यंत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये शिंदे स्ट्राईक रेटच्या बाबतीत ठाकरेंपेक्षा सरस ठरले. अनेक महत्त्वाच्या जागांवर शिंदेंमुळे ठाकरेंना फटका बसलाय. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या माध्यमातून शिंदेंना आपला हाच दबदबा कायम ठेवायचा आहे. महापालिकांमध्ये शिंदेंना ठाकरेंपेक्षा जास्त यश मिळालं तर लोकांच्या मनात शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असण्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळं शिंदेंनी सगळ्या बाजूनं फिल्डिंग लावली आहे. ठाकरेंचे महत्त्वाचे नेते गळाला लावायला सुरुवात केली आहे. यामुळेच शिंदेंना रोखण्यासाठी ठाकरेंची ही खेळी असल्याचं म्हटलं जात आहे. ठाकरेंनी नव्यानं दाखल केलेल्या याचिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत जो निर्णय कोर्टानं दिला तोच निर्णय शिंदेंच्या शिवसेनेच्या बाबतीत दिला जावा अशी मागणी केली आहे. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय काय होता? तर ऑक्टोबर 2024ला विधानसभा निवडणुकीआधी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घड्याळ हे चिन्ह कायम ठेवण्याची आणि ते निवडणुकीत वापरण्याची परवानगी देण्यात आली होती. पण ही परवानगी देताना सर्वोच्च न्यायालयानं अजित पवार गटाला काही अटींसह हे चिन्ह वापरायला सांगितलं होतं. जोपर्यंत कोर्ट याबाबत अंतिम निर्णय देत नाही तोपर्यंतच घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना वापरता येईल. हे चिन्ह वापरताना त्याखाली डिस्क्लेमर लिहिणं, नव्या हमीपत्रात कोर्टाच्या निर्देशांचं उल्लंघन करणार नाही असं लिहून देणं, घड्याळ चिन्हाचा मुद्दा न्यायप्रविष्ट असल्याची जाहिरात देणं अशा अनेक अटी कोर्टानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घातल्या होत्या.
हा निर्णय एक प्रकारे शरद पवारांसाठी थोडासा दिलासादायक आणि पक्षावरचा आपला क्लेम कायम ठेवण्यासाठी महत्त्वाचं असल्याचं बोललं गेलं होतं. आता सुद्धा शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाच्या याचिकांवर 16 जुलैला एकाच खंडपीठासमोर सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. ज्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हाबाबत निर्णय दिला त्याच सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर ठाकरेंच्या याचिकेवर सुनावणी होणार आहे. त्यामुळं ठाकरेंना समान न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. जर कोर्टानं अजित पवारांप्रमाणे एकनाथ शिंदेंनाही पक्षचिन्हाबाबत बंधनं घातली तर उद्धव ठाकरेंना आगामी महापालिका निवडणुकांच्या प्रचारात हा मुद्दा उचलून धरता येईल. आपल्याकडून पक्ष आणि चिन्ह चोरूनच नेलंय हे कोर्टाचा दाखला देऊन ठामपणे मांडता येईल. त्यामुळं शिंदेंना टॅकल करण्यासाठी ठाकरेंना ही गोष्ट महत्त्वाची असल्याचं म्हटलं जात आहे. ह्याच सगळ्या कारणांमुळं आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चिन्हावरची सुनावणी तातडीनं घेण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं कोर्टात धाव घेतल्याचं म्हटलं जातं. आता यावर 16 जुलैला कोर्ट काय निकाल देणार याकडं सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.